माझे नाव पूर्व रोशनी संतोष तिरमे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळासरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. विषय परिसर अभ्यास, भाग 1. पाण्याचे घटकाचे नाव पाण्याचे शुद्धीकरण, पिण्याचे पाणी. हा घटक सर शिकवीत असताना त्यामुळे एक प्रयोग होता. प्रयोगाचे नाव पाण्याचे शुद्धीकरण. प्रथम हा प्रयोग करण्यासाठी प्लास्टिकची 2.5 लिटरची बरणी, त्यामध्ये अगोदर पाणी घेतले. त्या पाण्यामध्ये वाळू, माती, काळ्या कुट्या, काळ्या कुळ्या, इतर वस्तू टाकल्या. वस्तू टाकल्यावर ते पाणी खराब दिसत होते. दुसऱ्या दिवशी तुतीचा खडा टाकला. मग प्रयोग झाल्या
प्रयोग झाल्यानंतर
प्रयोग झाल्यानंतर हे जाणवले.
शुद्ध पाणी झाल्याचे जाणवले.
शुद्ध पाणी झाल्याचे जाणवले.